देशाच्या राजकारणात आज खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावरती गदारोळ पाहायला मिळाला, कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज लोकसभेत संविधान विधेयक एकशे तिसावी जी दुरुस्ती आहे ते विधेयक त्यांनी केंद्रशासित प्रदेश सरकार आणि त्यानंतर जम्मू काश्मीर पुनर्गठन दुरुस्ती विधेयक ही अशा प्रकारची जी तीन विधेयक आहेत ती संसदेत त्यांनी लोकसभेत मांडली. या विधेयकांमध्ये गंभीर गुन्ह्यांमध्ये पाच वर्षांपेक्षा जास्त शिक्षेची तरतूद असलेले गुन्हे तीस दिवसाहून अधिक काळ अटक झाल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना पद सोडावे लागणार आहे, अशी प्रमुख तरतूद या विधेयकात मांडण्यात आली आहे. मात्र विधेयक मांडताच विरोधकांनी यासाठी प्रचंड गदारोळ केला. विरोधकांनी खासदारांनी विधेयकाच्या प्रती फाडून अमित शहांच्या दिशेने भिरकावल्या, जोरदार घोषणाबाजी देखील केली आणि सभागृहाचे कामकाज काही वेळ थांबवले गेले. या विधेयकामुळे देशभरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सरकारच्या मते राजकारणातील स्वच्छता आणि सुशासनासाठी उचललेलं महत्त्वाचं पाऊल आहे. मात्र विरोधकांनी याच घटना विधेयकाला घटनाविरोधी आणि लोकशाही विरोधी हे विधेयक असल्याचं देखील म्हटलेलं आहे. यामागे सत्ताधाऱ्यांचे छुपे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप देखील विरोधकांकडून होत आहे. हे विधेयक राजकीय शुद्धीकरण आहे की विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न, यावर सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. संविधान विधेयक एकशे तिसावी दुरुस्ती जी आहे ते विधेयक दोन हजार पंचवीस हे एखादा पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, राज्याचा मुख्यमंत्री किंवा अन्य राज्यमंत्री गंभीर गुन्ह्यांत हे पाच वर्षांपेक्षा जास्त शिक्षेची तरतूद असल्यास त्या किंवा त्यांना शिक्षा सुनावल्यास सलग तीस दिवस अटकेत राहिलाय तर एकतीसाव्या दिवशी त्यांना त्यांचे आपले पद सोडावे लागणार आहे किंबहुना ते पद त्यांचे जाणार आहे. हे पदावरून हटवण्यासाठी राष्ट्रपती किंवा राज्यपालांच्या सल्ल्यानुसार कारवाई यासाठी होणार आहे. केंद्रशासित प्रदेश सरकार असेल तर त्या दुरुस्ती विधेयकात केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांसाठीही समान तरतुदी यासाठी लागू करण्यात आलेल्या आहेत. जम्मू काश्मीर पुनर्गठन दुरुस्ती विधेयक देखील आहे आणि त्या विधेयकात जम्मू काश्मीरसाठी विशेष अशी तरतुदी ज्यात अटकेत राहिलेल्या नेत्यांना पद सोडावे देखील लागणार आहे किंवा त्यांना त्या पदापासून मुक्त व्हावे लागणार आहे. सरकारच्या मते हे विधेयक तुरुंगातून सरकार चालवणं थांबवण्यासाठी आहे. अमित शाह म्हणाले की मी स्वतः अटक झाल्यावर राजीनामा दिला होता. हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवले जाईल आणि यामुळे गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसणार आहे. या विधेयकाचा उद्देश राजकारणातील गुन्हेगारीकरण थांबवणे आणि जनतेचा विश्वास वाढवणं असल्याचं शहा यांनी सभागृहात सांगितलंय. विधेयक मांडताच विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. Congress, D M K, T M C, Rajad आणि ए I am I एमच्या खासदारांनी संविधान वाचवा आणि लोकशाही वाचवा अशा जोरजोराच्या घोषणा दिल्या. याच विधेयकाला congress ने दिली कडाडून विरोध केला आहे. एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी देखील विधेयकाला दबंग कायदा म्हणजेच हिटलरशाहीचा कायदा, लोकशाही विरोधी कायदा देखील म्हटलंय आणि त्यांनी म्हटलंय की हे विधेयक निर्दोषत्वाच्या तत्वाचा एक भंग आहे. पंतप्रधानांना कोण अटक करू शकतं? हे विरो विरो विरोधकांना दाबण्यासाठी आणि राज्य सरकारे अस्थिर करण्यासाठी किंवा काही सरकारे कोंडीत पकडण्यासाठी हे विधेयक आणले गेले आहे. राज्याचे खासदार मनोज झा यांनी म्हटलंय की हे विधेयक संघ राज्य व्यवस्था आणि न्यायव्यवस्थेचे उल्लंघन करणार आहे. केंद्राच्या एजन्सींमार्फत म्हणजेच E D, C B I यांच्यामार्फत विरोधकांना अटक करून सरकारे पाडण्याचा हा एक मोठा डाव आहे किंवा तसा एक प्रयत्न देखील आहे. टी एम सीच्या ममता बॅनर्जी यांनीही ट्विटरवरती म्हटलंय की हे सुपर इमर्जन्सी आहे, मोदी सरकार लोकशाहीचा अंत करत आहे. विरोधकांनी विधेयकाच्या प्रती फाडल्या आणि शहांच्या दिशेने फेकल्या. यातच खरोखर सरकार विरोध हा दिसून येतो, म्हणजे सरकारची कूटनीती याच्यातून दिसून येते, ज्यामुळे सभागृह तीन वाजेपर्यंत स्थगित देखील करण्यात आलेले होते. विरोधकांचा मुख्य आरोप आहे की हे विधेयक डायव्हर्शन अटॅक आहे, ज्यात निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरून सुरू झालेल्या वादावरून लक्ष विचलित करण्यासाठी आणले गेलेले आहे. तसंच हे निर्दोषत्वाच्या तत्वाविरुद्ध देखील आहे, कारण दोष सिद्ध होण्यापूर्वीच पद सोडावे लागेल. या विधेयकामागे नेमके काय आहे? सरकारच्या मते हे राजकीय शुद्धीकरणाचं एक पाऊल आहे. जेलमध्ये राहून सरकार चालवणं थांबेल, गुन्हेगार नेत्यांना पदावर राहता येणार नाही असं भाजप नेते सांगतात. मात्र जो गुन्हा त्या घडलाय घडलाय किंवा नाही घडलाय किंवा त्यांच्यावरती जे काही आरोप नेत्यांवरती, मंत्र्यांवरती, पंतप्रधानांवरती, मुख्यमंत्र्यांवरती केले ते सिद्धच झाले नाही, त्याच्याच अगोदर त्यांना ते मंत्रिपद सो किंवा मुख्यमंत्रीपद, पंतप्रधानपद सोडावं लागणार आहे. मात्र विरोधकांच्या मते हे छुपे राजकीय षडयंत्र आहे. केंद्रांच्या एजन्सी म्हणजे E D, C B I या सगळ्या यंत्रणांच्या मार्फत विरोधकांना टार्गेट करतात आणि अटक करतात, ज्यामुळे विरोधी पक्षांची सरकारे अस्थिर होतील, त्यांची सरकारे घालवली जातील. राजकीय विश्लेषकांच्या मते हे विधेयक संघराज्य व्यवस्थेवर आघात आहे, कारण केंद्र राज्य सरकारांना अस्थिर करू शकते. केंद्र दुसरीकडे यामुळे राजकारणातील गुन्हेगारी कमी होईल आणि नेत्यांना जबाबदार देखील आपल्याप्रती बनवेल किंवा तसे ते भ्रष्ट बनणार नाहीत असं किंवा त्यांच्या यांना आळा बसेल असं सरकारचं म्हणणं आहे. हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे आता पाठवण्यात आल्याने पुढील चर्चा अपेक्षित आहे. हे विधेयक मंजूर झाल्यास राजकीय परिदृश्य बदलू शकते. विरोधकांनी या विरोधात आंदोलनाची घोषणा देखील केली आहे, तर सरकारने याला जनहिताचं विधेयक असं देखील म्हटलेलं आहे. एकूणच या विधेयकाच्या प्रारंभिक किंवा प्राथमिक विधे तरतुदीनुसार असं वाटतंय की सरकार या माध्यमातून जी काही रा राज्यांमध्ये सरकारे आहेत किंवा जो छोटी छोटी जी काही पक्ष आहेत प्रांतवाईज, त्या पक्षांना किंवा त्या सरकारांना कुठेतरी काबीज करील, ते अस्थिर करील असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि आपल्या एजन्सींमार्फत ते कुठेतरी याचा अवलंब करतील असं विरोधकांचं म्हणणं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल, सरकारच्या नव्या विधेयकाबद्दल आणि विरोधकांच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.